प्रामुख्यानं राज्य सरकारनं जो ह्या संस्थेचा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा अहवाल मागितलाय, त्यामुळं राजकीय दृष्ट्या पण वातावरण थोडं तापलेलं आहे. आणि हेच वसंतदादा इन्स्टिट्यूटमध्ये कशा अर्थाने जे शेतकऱ्यांचा 1 रुपयाचं प्रति टनाच्या 1 रुपयाचं कशा पद्धतीनं रिसर्च होतोय, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं त्याचे सवलत भेटते, खूप चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेता येते, हे आपण प्रामुख्याने बघतोय. कशा पद्धतीचं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे आपण बघू शकतो. हे मेन गेट होतं, तिथून आपण कव्हर करायला सुरुवात केली होती. हे विद्यार्थी दिसत आहेत तुम्हाला प्रामुख्यानं, येत आहेत हॉस्टेलकडे प्रामुख्याने चालले असतील. आणि हे वसंतदादा इन्स्टिट्यूटचं जे मेन आहे कॅम्पस ते किती सुंदर. खऱ्या अर्थाने इंटरनॅशनल स्टुडंट आल्यानंतर पण विचार करत असतील की मला सांगा बरं, हे एवढं कसं काय सुंदर आहे.
फार म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आमचं मॅनेजमेंट आहे किंवा ट्रस्टी आहेत, ट्रस्टी आहेत, त्याचा बारकाईनं अभ्यास करून ते जी निर्मिती केली जाते.
इकडे गर्ल्स हॉस्टेल आहे. हा. ओके. खऱ्या अर्थानं मला वाटतंय शरद पवार साहेबांचं हे काम दिसून इथे येतं, किती चांगल्या पद्धतीनं संस्था ठेवलेली बघू शकतो.
वार्षिक मिटिंग ज्यावेळेस असते वर्षातून, तेव्हा वेगवेगळे मोठे का प्रोग्राम असते.
आणि असं नाहीये की ह्या संस्थेला फक्त शेतकऱ्यांचा पैसा येतोच, ही संस्था स्वतःचा रेव्हेन्यू 50-60 कोटी रुपये वार्षिक तयार करते. बरोबर आहे?
इथं वार्षिक मेळावा इथं केला.
बरोबर. इकडून चला. हे बघू शकता, हे मेन आहे, मेन गेट आहे त्यांचं याचं. किती सुंदर कॅम्पस आहे.
कॅन्टीन,
हे कॅन्टीन दिसू शकतं तुम्हाला.
माहिती व सेवा केंद्र होतं.
आणि हे माहिती वगैरे काय सेवा केंद्र वगैरे हे प्रामुख्याने हेच सांगतात सगळ्या गोष्टी, की जर कोणी आले तर म्हणजे भोईटे सर जे आहेत ते सगळ्या गोष्टी सांगतात. हे कॉलेज आहे, हे डिपार्टमेंट्स आहेत. डिपार्टमेंट जरा मला समजून सांगा बरं.
हे R&D lab 2 आहे, हायटेक लॅब.
ओके, ह्यामध्ये काय काय रिसर्च होतं?
यामध्ये सगळे ॲग्रिकल्चरचे डिव्हिजन आहे. ॲग्रिकल्चरमध्ये आमच्या 10 फॅकल्टी आहेत आणि 10 फॅकल्टी म्हणजे एंटॉमॉलॉजी आहे, पॅथॉलॉजी आहे, सॉईल सायन्स आहे, टिश्यू कल्चर आहे, ॲग्रॉनॉमी आहे,
आणि आत्ताच्या घडीला जर विचार केला ना तर कारखान्यांसाठी सगळ्यात महत्वाची जर कोणती डिपार्टमेंट असेल तर मला वाटतं हेच.
फिजिओलॉजी, अल्कोहोल टेक्नॉलॉजी आहे.
यात काय काय मला सांगा बरं जरा.
सगळं आता आमचं अल्कोहोल टेक्नॉलॉजी डिपार्टमेंट आहे ना, ते ऊसापासून 25 बाय प्रोडक्ट तयार करायचं.
हे अल्कोहोल 25 बाय
बाय प्रोडक्ट त्याचं जर माहिती घ्यायची असेल तर आमचे डॉक्टर कोंडे म्हणून आहेत, तर ते इथं.
बर.